प्रशांत झोले.
हॅलो.
हा, हॅलो, बोला
साष्टांग नमस्कार करा.
बोला. ऐकलं का?
छान वाटलं.
श्रवण केलं का?
छान. हो.
थोडं क्लिष्ट होतं, परंतु त्याच्यातला अर्थ समजणं आवश्यक.
क्लिष्ट होतं थोडं समजायला वेळ हो.
शेवटी म्हणून मी ते फार विस्तार बंद केला. त्यातलं शेवटी निष्कर्ष सांगितला की आपण जे सर्व हिंदू धर्म आणि वेदावर विश्वास ठेवणारे सगळे जे लोक आहेत, तर त्यांना वेदाचा नेमका अर्थ हा कळ कळणं आवश्यक आहे.
हं, हं, हं.
आणि आणि जे त्याच्या वेदाच्या विरुद्ध ज्यांनी भूमिका घेतली आणि काही आपले विचार मांडले, तर्क मांडले काही, तर त्यांचा तर्क काय आहे, त्याचा आजपर्यंत समाजावर काय परिणाम झालेला आहे, हा आपल्याला त्याच्या ह्याच्यातून निष्कर्ष काढणं, ह्याच्यावर विचार करणं आवश्यक आहे.
हो, हो. हं. हो.
आमच्या रोमारोमामध्ये तो वेदांत कळत नकळतपणे भरला आहे, पण त्याचा प्रत्यक्ष अर्थ काय आहे आणि प्रत्यक्ष आमच्या नित्यजीवनामध्ये त्याचा विनियोग कसा झाला पाहिजे हे समजणं खूप महत्त्वाचं आहे.
मग तो वियोग विनियोगच होणं महत्वाचं आहे.
हा हा कारण आता बौद्ध मतवादी बौद्धांना शंकराचार्यांनी आपल्या देशाच्या बाहेर काढलं, काय बौद्ध मत, आणि ते मग थायलंड, जपान वगैरे इकडे सगळीकडे गेले, परंतु आपल्या देशात त्यांना थारा मिळाला नाही.
होय.
पण त्या विचाराचे लोक जे आहेत म्हणजे तर्कवादी आणि शून्यवादी, तर त्या शून्यवादावर पूर्ण इथे टीका केलेली आहे. हा, तर चिंतन करा. हा, छान, चला श्री स्वामी.
हो. श्री स्वामी समर्थ.
हा, प्रमिला ताई आशीर्वाद आहे.
हा. स्वामी
Shri Swami Samarth. कशी?
दर्शन म्हणजे प्रत्यक्ष वेदाचं दर्शन याचा उलगडा काल झाला.
हा हा <laughs>
हे इतकं खूप महत्वाचा शब्द ऐकला हा.
हो, खरं आहे ते.
आम्हाला प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ होतो हे किती भाग्याची गोष्ट आहे आमची.
नाही, तिथं गोष्ट महाराजांची योजनेप्रमाणे आहे. ती महाराजांची योजना आहे सर्व, आणि ती योजना कशा करता केली आहे की हा म्हणजे ते त्या लीला त्यांची आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे प्रसंग जे घडवतात किंवा ही सगळी जी चर्चा होते त्याचा मूळ उद्देशच असा आहे की आपली ज्ञानाची बैठक ही पक्की व्हावी आणि आपली भक्ती जी आहे ती दृढ टिकून राहावी.
नाही पण
आपला अविश्वास आणि तर्कप्रधानता कमी झाली पाहिजे. श्रद्धा ही, श्रद्धेचं बळ जे आहे ते तर्कापेक्षा फार श्रेष्ठ आहे. हे
आम्ही तर तुमच्या चरणाशीच आहोत. <laughs>
हा, आणि ते तुमच्यामध्ये आहे म्हणून मला खूप आनंद आहे. अगदी. हं? चला, खूप छान आशीर्वाद.
मी पण पुण्याला चालली आज रश्मी सोबत.
हा, काय आज
थोडे दिवस तिकडे आराम करायला जावई बापू नेत आहेत.
येत आहेत? बरोबर,
आलेले आहेत तिकडे, गे- आज त्यांच्या सोबत जाते मी.
आलेले, बर बर, अच्छा, बर
हा. डॉक्टरला दाखवून आले काल, ते म्हणले आता थोडं थोडं म्हणजे घरात करू शकता म्हणे तुम्ही.
बर. फक्त जास्त नाही करायचं, पण आपली आपली लिमिट लिमिट ओळखली पाहिजे.
नाही नाही, ओव्हर कशा.
काय म्हणजे आपण अनलिमिटेड काम करू शकू.
प्रमिला बोलायला.
हा बोल आई, बोल आई बोल.
हां.
हा बोला.
आजचं व्याख्यान एकदम चांगलं झालं.
हा
हां, ब्रह्म काय आहे हे समजलं आम्हाला.
हा
ब्रह्म आहेच आहे ते. ब्रह्म कुठे जात मला सांगा.
ब्रह्म सनातन
सनातन आहे ते. आहे हा आहे ही हे शब्द परमेश्वराला लागतो, नाही हा शब्द विश्व ब्रह्मांडाला लागतो.
बर ब्रह्मांडाला, संसाराला नाही शब्द वापरायचा आणि परमेश्वराला आहे शब्द वापरायचा.
आहे ना. हा, छान झालं.
त्यामुळे आहे आणि नाही या दोन शब्दाचा परिपूर्णपणे अर्थ जर कळाला तर बाकी कळण्यासारखं काही राहत नाही मग.
हा, हा, हो, बरोबर.
<laughs> अगदी खरं आहे.
या.
काय त्यामुळे तोच प्रयत्न केलाय, बौद्ध मतवादांचं निमित्त केलंय, पण आपले मत पक्के व्हावेत म्हणून त्यांनी त्यांचं निमित्त केलंय.
हा, छान छान. हा, हो बरोबर आहे, अगदी बरोबर.
बौद्ध मत हे फार काही अभ्यास करण्याकरता योग्य अशातला भाग नाही, परंतु आपले मत जे आहेत ते पक्के होण्याकरता विरोध कोणाचा कसा होतोय तर हे समजलं म्हणजे आपले मत पक्के होतात.
नाही ना. हो हो.
आणि आताच्या काळामध्ये म्हणजे आधुनिक काळामध्ये जर पाहिलं तर सर्व काही तर्क तर्कवादावर चालू आहे.
हा,
जे आपण म्हणतो की बा ह्याला एव्हिडन्स दाखवा, ह्याला पुरावा काय ते दाखवा, तर तुमचं म्हणणं आम्ही मानू.
फिरकवायचं. हा, हा,
पण कितीतरी गोष्टी ह्या तुमच्या प्रत्यक्ष दिसण्यापेक्षाही त्याच्या पाठीमागे असणाऱ्या अधिष्ठानामध्ये असण्यावर अवलंबून आहे.
हा, आहे असल्यावर हेच कळत नाही ना माणसं.
तर काय दिसतंय, हा म्हणून काय दिसतंय याच्यापेक्षा काय असतं, काय आहे हे समजण्यावर भर आहे पूर्ण.
हा. त्यांनाच.
ही दिशा जी आहे ते त्या त्या दिशेने. आणि म्हणून भगवद्गीता आणि Upanishad जे आहेत ते काय दिसतं याच्यापेक्षा काय आहे ह्या सांगण्यामध्ये.
हं, बरोबर. हं. काय आहे आणि काय नाही हे सांगितलं त्याच्यात.
हा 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 खूप छान.
बरोबर. काय चांगले आहे.
येतो उद्या.
ते Swami Samarth, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth, Swami Samarth.
Shri Swami.
Shri Swami Samarth काका.
हा बोला देगावकर, बोला बोला.
काका, एक अ, शंका अशी होती की एकीकडे आपण बौद्ध मताचा म्हणजे Upanishad आणि ह्याच्यामध्ये त्यांनी अ, त्याचा त्या- त्याच्यातला विरोधाभास दाखवला आणि दुसरीकडे आपण बौद्धाला दहावा अव- म्हणजे परमेश्वराचा एक अवतार मानतो, हे मला नेमकं कळत नाही.
हा हो हा हो. नाही नाही, तो जो अवतार मानतो तो तो त्या बौद्ध गौतम बुद्धाला नाही मानत. पहिली गोष्ट समजलं ना. पहिला आपला जो गैरसमज आहे ना की गौतम बुद्धाला दसा नववा अवतार मानतोय, तर हे म्हणणं पहिल्यांदा चुकीचं आहे. हा, तर तो जो आहे तो म्हणजे विठ्ठल जे आहे ते त्या बुद्ध रूपामध्ये म्हणजे बुद्ध बुद्ध बुद्धी प्रधान श्रद्धा अशी जी आहे त्याला बुद्ध शब्द वापरलाय. समजलं ना. बुद्धी प्रधान म्हणजे ज्ञानाच्या अधिष्ठानावर असलेली जी श्रद्धा आहे ती विठ्ठलाच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळते आणि विठ्ठलालाच हा बुद्ध अवतार म्हटलेला आहे. तो गौतम बुद्ध नव्हे, हे पहिल्यांदा समजून घ्या. काय त्यामुळे जे वेदाच्या विरुद्ध आणि ईश्वराच्या निरीश्वरवादी आहेत तर त्यांना आपण विष्णूचा अवतार म्हणू शकत नाही, कारण वेद तर विष्णूपासून निर्माण झालेले आहेत. मग त्या निर्माण झालेल्या वेदाला विष्णू स्वतः विरोध कसे काय करतील, त्यामुळे त्यांचा तो अवतार नाहीये. हे लक्षात घ्या. कळालं का?
हे सगळ्यात महत्वाचं. इतके दिवस म्हणजे तो भ्रम होता की गौतम बुद्ध.
नाही, तो आहे ना, भ्रम पसरवलेला आहे पुष्कळ. आणि म्हणजे ते बुद्धवादी सुद्धा म्हणतात की आम्हाला हिंदू धर्मात जरी जागा दिली तरी आम्ही ती मान्य करत नाही, असे पण पुढे म्हणतात ते.
हा.
पण ते काही असो, तो वादाचा विषय आहे तो.
अच्छा.
पण प्रत्यक्ष असा असं आपल्याला म्हणता येईल की जिथे जिथे ज्ञान आणि भक्ती आहे तिथे तिथे भगवंताचा अवतार आहे. ज्या ज्या ठिकाणी धर्म आहे, धर्माची स्थापना झाली आहे, धर्माचं आचरण आहे, तिथे तिथे भगवंत आहेत. आणि ज्या ठिकाणी नुसताच तर्कवाद आहे, नुसताच त्या ठिकाणी म्हणजे परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल शंका घेतली जाते, तिथे तिथे अवतार असू शकत नाही. त्यालाच अधर्म म्हटलं आहे आणि अधर्माला दूर करण्याकरता अवतार झालेले आहेत. अवताराचं प्रयोजनच मुळातून काय आहे माहिती आहे का, की भगवद्गीतेमध्ये सांगितलं की जेव्हा जेव्हा अधर्माचा अतिशय वाढ होते आणि धर्माचा ऱ्हास होतो तिथे तिथे मी अवतार घेतो असं सांगितल्यावर अधर्मामध्ये म्हणजे विष्णूचा अवतार आपल्याला म्हणता येणार नाही. आलं लक्षात? चला, छान.
फार मोठा म्हणजे गैरसमज, फार मोठा गैरसमज दूर झाला काका.
नाही, ते गैर आपल्याला गैरसमज दूर करायचे सगळे या निमित्ताने सगळे. हा, चला, छान, उत्तम आशीर्वाद आहे. बोला बोला, हा बोला शिवाजी, बोला.
Shri Swami Samarth काका. हा.
श्री
पण काका पावलो पावली खरा अनुभव येतात बरं का.
हा हा
अं, काल पण आहे ना, काल आम्ही तुकाराम महाराज महाराजांच्या पालखीचं दर्शन घ्यायचं होतं.
हो
हा, तर तिथं खूप वेळ झालं थांबलो होतो. अरे यार, पाणी मिळालं तर बरं होईल. तर तोपर्यंत एक मुलगा आला आणि मला हातात पाण्याची बॉटल देऊन गेला.
बर <laughs> बर
पहिला. दुसरं, मी पादुकाचं दर्शन घ्यायला गेलो, तिथं माझा मोबाईल पडला आणि एक चप्पल पण गायब झालं.
बर.
इमिजिएटली तिथल्या तिथं त्या व्यक्तीनं काढून, मी दर्शन घेऊन हे करेपर्यंत त्याने हातात आणून दिला. आणि पुढं पालखीबरोबर पुढे जाताना पाच मिनिटाच्या अंतरावर माझं चप्पल पण सापडलं.
<laughs> म्हणजे थोडक्यात म्हणजे थोडक्यात म्हणजे हरवलेल्या गोष्टी सापडतात ज्या ठिकाणी परमेश्वर आहे तिथे.
म्हणजे बघा, म्हणजे तुमच्या हो.
तर तेच त्याचाच संशोधन चालू आहे.
हो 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 खरंय खरंय ते.
उपनिषदाचा अभ्यास जो आहे त्या हरवलेल्या सापडण्याचा आपला प्रयत्न आहे सगळा.
हा. बरोबर बरोबर.
<laughs> चला, खूप आशीर्वाद आहे.
होय, होय. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
बोला माधुरी ताई, बोला. माधुरी आल्हाट बोला, डॉक्टर
हां.
बोला.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
हे स्वामी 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 बोला.
हां, खूप दिवसानंतर आज जॉईन होण्याचा अ, योग मिळाला.
हा हा बरं
सुट्ट्यामुळे थोडंसं बाहेर असायचो, रविवारी नव्हतो.
बरं बरं, चला, छान झाला.
तर अ, खूप छान होतं.
हो, अगदी आता विषय चांगला, गंभीर विषय चालू आहे.
हां.
आणि म्हणजे आपलं ज्ञान हे पक्क रुजवण्याकरता त्याला अज्ञान कुठे आहे ह्याचा ह्याचा सुद्धा आधार घ्यावा लागतो.
हो, हो. हं.
की अज्ञान काय आहे हे पाहिल्यानंतर अरे हे आपल्याला घ्यायचं नाही आहे, तर हे जे मतं आहेत हे घ्यायचे नाहीत, हे आपल्याला सांगावे लागतात.
हो. हं.
आणि त्यानिमित्ताने मला असं म्हणायचं की जे शास्त्रज्ञ आहेत, म्हणजे आता तुम्ही सगळे शास्त्रज्ञच आहात आणि संशोधक करण्याचं काम करता, तेव्हा शास्त्रज्ञांनी केवळ एव्हिडन्स, केवळ त्याला म्हणता येईल की आम्हाला पुरावा दाखवा आणि मग आम्ही मान्य करू, अशा प्रकारची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या आणखीन तरल अवस्थेत जायला पाहिजे. म्हणजे माझा विरोध जो आहे ना तो एव्हिडन्सला नाही आहे, विरोध एव्हिडन्सला नाही, पण फक्त एव्हिडन्सवर अवलंबून राहणं, केवळ पुरावा असला म्हणजे ते सत्य आहे आणि जे डोळ्याला दिसत नाही ते असत्य आहे, अशा प्रकारची जी शास्त्रज्ञाची भूमिका आहे.
हं. हं.
शास्त्रज्ञाने सायन्सचं डेव्हलपमेंट करताना काय म्हटलंय की आम्हाला तुम्ही पुरावा दाखवा. पुरावा म्हणजे काय नेमकं? एव्हिडन्स म्हणजे काय? जे आमच्या दशेंद्रियाला जाणवतं त्याला आपण एव्हिडन्स म्हणायचं का? जे डोळ्याला दिसतं त्याला आपण एव्हिडन्स म्हणायचं का? आणि सत्य जे आहे ते तेवढं मर्यादित आहे का? हा प्रश्न वारंवार आपण आपल्याला विचारला पाहिजे आणि मग आपली प्रगती होईल.
हो.
त्यामुळे विज्ञान हा शब्द जो भगवद्गीतेत वापरला आहे आणि सायन्स हा शब्द जो पाश्चिमात्य देशामध्ये जो वापरला आहे, तर त्यातला नेमका फरक काय आहे या दोन्हीमध्ये? सायन्स म्हणजे विज्ञान का, विज्ञान म्हणजे सायन्स का, याचं आपण संशोधन केलं पाहिजे.
नाही.
आणि त्याचं उत्तर असं आहे की विज्ञान जेव्हा भगवान श्रीकृष्ण सांगतात त्यावेळेस त्या विज्ञानाला ते म्हणतात की ज्ञानासहित मी विज्ञान सांगेन. याचा अर्थ आत्मतत्वासहित मी भगवतभाव सांगेन, आत्मज्ञानासहित भगवतभाव सांगेन, की तू तुम्ही पहिल्यांदा कुठे उभं राहायचं हे पहिल्यांदा सांगेन, मग तुला मी तुला पुढची विषय सांगेन. उभं राहायचं कुठे आहे तर ते ज्ञानस्वरूपात उभा राहा. तुम्ही ज्ञानस्वरूप व्हा म्हणजे आत्मस्वरूपात जा. आत्मस्वरूपात गेल्यानंतर मी भगवंताची ओळख करून देईन. तोपर्यंत तुमची एलिजिबिलिटीच नाही ना.
हो.
तुम्ही फक्त तर्कवादामध्ये जर अडून पडत असाल की ज्या अर्थी आणि त्या अर्थी असं म्हणून फक्त तुम्ही जर त्याची फक्त चिकित्सा करत असाल तर ती चिकित्सा अपूर्ण आहे.
हो. हां. हो.
म्हणजे ती चूक आहे असं मी म्हणत नाही, कधीच नाही म्हणणार मी. तर्कवादाला चूक म्हणजे चुकीचं असं म्हणणार नाही, किंवा आमचे वेदांत शास्त्र हे तर्कदुष्ट नाही आहेत, तेही तर्काला धरून आहेत, परंतु तरल तर्क येतो, तो तरल तर्कापर्यंत आपण जाणं आवश्यक आहे, तर आम्ही खऱ्या अर्थाने वेदांती होऊ.
हं. हं.
आलं लक्षात?
हो.
हा
पण आम्हाला काका आता रोजच्या ह्याच्यामध्ये अ, खूप सामना करावा लागतो ह्या तार्किक लोकांचा, की तुम्ही अ, दोघे डॉक्टर आहात तरी पण तुम्ही कसं काय अध्यात्म करत राहता?
हा हो
तुम्ही ह्या शास्त्रात कसं काय रमता?
हो
आणि हे आत्ता करायचं असतं का? ते म्हातारं झाल्यावर करायचं असतं <chuckles> अध्यात्म. आणि
त्यांना त्यांचं म्हणजे ते गैरसमजामुळे मिळतात ना, ते हे जे काही बोलतात की नाही ते अज्ञानापोटी बोलतात ते, त्यामुळे त्यांचे जे प्रश्न आहेत हे अज्ञानाचे, अज्ञानी माणसाचे प्रश्न आहेत.
हां. हो, हो. हो.
त्यामुळे तिथे तुम्ही चांगल्या सरळ शब्दामध्ये त्याला त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे.
हो, नक्कीच.
पुष्कळदा आपण काय करतो, अवॉइड करतो, जाऊ द्या ना काय करायचंय ते तुम्हाला समजणारच नाही.
हं.
म्हणजे आपण एक वेगळं आपलं विश्व तयार करतो आणि ते तर्कटवादी लोक त्यांचं वेगळं विश्व असतात.
हं.
हे दोघांचं एकमेकांमध्ये इंटरफेरन्स म्हणजे इंटरॅक्शन जे व्हायला पाहिजे, जे काही संवाद व्हायला पाहिजे, तर ते संवाद होणंही तितकंच आवश्यक आहे.
हं.
त्यामुळे काय असतं आणि काय दिसतं ह्याच्यातला फरक जो आहे ना तोच अध्यात्मशास्त्र आणि सायन्समध्ये
पण पण काका पण काका त्यांना कसं समजवायचं? बऱ्याच वेळा असं होतं म्हणजे समजा तुम्ही हं.
सांगतो मी, ते सांगतो मी तुम्हाला की एकच वाक्य आहे त्याच्याकरता, ते ते त्या वाक्यात सांगते की काय असतं आणि काय दिसतं ह्याच्यातला जो फरक आहे तो फरकच अध्यात्म आणि सायन्स मधला फरक आहे.
हं. हो.
आता जेव्हा तुम्ही सायन्स सुद्धा बरंचसं पुढे गेलं ना, आता सायन्स म्हणतं की नाही की बा ते इलेक्ट्रॉन प्रोटॉन आहेत वगैरे, कुठे दिसतं ते?
बरोबर. हं.
ते एव्हिडन्स आहे. पण मग त्याच्यावरून काही डेव्हलप केले, काही सिद्धांत डेव्हलप केले, काही गोष्टी, आणि मग ते सायन्स इंजिनिअरिंगचे ब्रँचेस झाले ना, आहे की नाही?
हं. हं. हं, हं.
आज तिथपर्यंत आले, अजून पुष्कळ पुढे जायचंय म्हणा, अजून प्रवास तुमचा अजून कुठे अंतिम सत्य मिळालंय तुम्हाला अजून?
नाही, ते बिग बँग थिअरीच्या पुढेच चालतात. बिग बँग थिअरीच अल्टिमेट आहे.
हा, बिग बँग थेरी म्हणजे ते त्याला महाराज
तिथूनच तिथूनच निर्मिती आहे. ब्रह्मा वगैरे निर्मिती करत नाही असं म्हणतात.
ते ते म्हणजे अल्प भ्रमसे अधिक भ्रमे चले गए असं महाराज म्हणाले त्याच्यावर.
हां, हां, हां.
बिग बँग थेरी जेव्हा मांडली महाराजांसमोर, महाराज काय म्हणले?
हं.
अल्प भ्रमसे अधिक भ्रमे चले गए, म्हणजे त्यांना कळालं ना?
हां, हां. <chuckles>
हा हा, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की आपण एक गोष्ट अशी गृहीत धरूनच बोलतो ना की हे खोटंच आहे, हे अध्यात्मशास्त्र खोटं आहे, तुम्ही कशाला म्हाताऱ्या माणसासारखं वेळ टाइमपास करता, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्हाला दररोजचे कामं आहेत, तेव्हा तुम्ही सायंटिफिक डोकं ठेवा.
कळालं का? हं. हं, हं. हं.
सायंटिफिक म्हणजे काय त्याची व्याख्या तर झाली पाहिजे ना.
हं. हं, हं. हो.
सायंटिफिक म्हणजे काय नेमकं? जे दिसतं त्याला सत्य मानणं म्हणजे सायंटिफिक आहे का?
<chuckles> नाही आणि ते ऑलरेडी होतं. सायन्सने फक्त ते शोधलंय. विज्ञान तर आहेच आधीपासून. विज्ञानाने फक्त त्याचे तयार म्हणजे डिस्कव्हर रिडिस्कव्हर केलंय.
नाही, पण नाही ते ठीक आहे, पण त्याची त्याची झेप जी आहे ना, त्याची झेप खूप अलीकडे अजून सत्यापर्यंत नाही पोहोचले ते.
समुद्र होता. हां.
आणि आणि त्यांना सत्य म्हणजे काय हे समजून घ्यायचं नाहीये.
नाही, नाही, नाही. हां.
अहंकाराच्या आधारावर ज्ञान मिळू शकत नाही ना. मी म्हणतो ते सत्य आहे असं समजून जर कोणी काही स्टेटमेंट करत असेल
हो. हं, हं.
तर ते स्टेटमेंट, त्या स्टेटमेंटला तो परिपूर्ण होऊ शकेल काय? बौद्ध माता बौद्ध मतवादीमध्ये हेच आहे की पूर्वी काही नव्हतं कारण आम्हाला दिसलंच नाही ना पूर्वी काय होतं. उद्या जर कोणी म्हणेल की तुला पंजोबा होते, त्यामुळे कशावरून पंजोबा होते,
हं, हं, हं. हो.
नाही का? म्हणजे कशावरून होते, कारण आम्ही पाहिलेच नाही असं म्हटलं तर आता या तर्कवादांना काय म्हणायचं,
बरोबर. हं. हं, हं, हं. हं, हं.
हा प्रश्न आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न आहेत की जिथे केवळ आपल्या दशेंद्रियाच्या अनुभवात जे येतं त्याला सत्य मानणे आणि जे इंद्रियातीत आहे त्याच्या त्याला अमान्य करणं
हं.
तर हे जे आहे ना हे सोडा म्हणावं. हे सोडल्यानंतर तुम्हाला अनेक गोष्टी मिळतील तुम्हाला. आता मेडिकल सायन्समध्ये आम्ही आता वेव्ह थेरपीचा आता स्टडी करतोय सध्या.
हं.
तर आमच्या असं लक्षात आलं की मनुष्य जो आहे ना ॲज ए होल पूर्ण बॉडी जर त्याची पाहिली तर ती ती खऱ्या अर्थाने ती पंचमहाभूतात्मक नाहीच आहे, तो आभास आहे.
हो. हो.
जी दिसणाऱ्या ज्या सगळ्या सिस्टीम्स आहेत ना, या सिस्टीम्स ह्या तशा नाहीच आहेत. तर मग काय आहेत मग, तर ती एक मोठी वेव्ह, कॉम्प्लेक्स वेव्ह आहे.
हो.
That is express in terms of matter. Matter express झालं म्हणून मॅटर सत्य नाही होऊ शकत.
हं. बरोबर.
That is expression. आता हे मेडिकल सायन्सला समजा हे सिद्धांत सांगून जर रोग बरे केले तर काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
हं.
कळालं ना?
नाही, नाही. मी फॉर आहे त्याच्या. आम्ही तसे प्रयोग पण करतो.
नाही तुम्ही म्हणता, मी वैयक्तिक तुम्हाला म्हणत नाही, मी तुम्ही म्हणजे मी एक मेडिकल मेडिकल सायन्सची सोसायटी त्यांना म्हणतोय मी.
सगळ्या हां. हो. हो. हो, हो.
म्हणजे तिथे तुम्हाला कुठेतरी ओपन माइंडेड त्याचे अभ्यास करणं आवश्यक आहे की त्याची गरज आहे.
हो, हो. बरोबर.
आणि तुम्ही त्याचं प्रतिनिधित्व तुम्ही करणार आहात म्हणून तुम्हाला सांगतोय.
हो, हो. नक्की, नक्की.
<laughs> हा चला, खूप स्वामीजी
स्वामींची कृपा स्वामींची कृपा आणि आम्ही नक्की करू. हं.
हो हो आशीर्वाद आहे खूप, स्वामींची कृपा अखंड राहो.
हं.
हा बोल वैशाली बोल.
नमस्कार काका. अ, वैशाली बोलतेय.
हो हा बोल, आशीर्वाद आहे. काय म्हणतो तुझ्या?
आता तुम्ही वह्या माझ्या नामजपाच्या वह्या पोहोचल्या आपल्यापर्यंत ना?
हा बोल बोल बोल. हो हो मिळाला ना, मिळाला. नामजपाच्या बरोबर तुझे सगळे त्याच्यातल्या भावनाही कळाल्या, पत्रही वाचलं. काय सुंदर छान दिलंय, छान काम केलंय.
हो.
हा आणि ते स्वामी मंदिराच्या पायामध्ये ते जातील आणि आणि नामाचा पाया जो आहे तो भक्कम भक्कम होईल लागते जाऊन.
हो. हो.
काय हा छान.
हो, हो, हो. खूप छान. आता छान मार्गदर्शन मिळालं. म्हणजे जिथं मी आहे तिथं हरी नाही, हरी आहे तिथं मी नाही.
बस, कारण मी नावाची वस्तूच नाहीये आणि वस्तू आहे.
हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मी नावाची तुम्ही सोनोग्राफीमध्ये मी कुठे मिळाला का हो डॉक्टरांना आजपर्यंत?
<chuckles> खरंय, खरंय. खूप सुंदर इतकं.
म्हणतो आजार दुखावलाय, नेमका कुठे दुखावलाय म्हणून म्हणे जरा सोनोग्राफी करून आणायची.
हं. हं, हं, हं.
<laughs> तर कुठे कुठे अहंकार मिळाला का? पण एखादा म्हटलं की परमेश्वराचं मला अखंड स्मरण आहे आणि म्हणून पुष्कळदा म्हणून जर त्याला जर स्टेथोस्कोप लावला ना तर त्याच्यामध्ये राम राम हे शब्द ऐकायला मिळाले.
हो.
म्हणजे आता ह्या दोन जर प्रसंग मी सांगितले की अहंकार त्याला सोनोग्राफीमध्ये मिळाला नाही आणि तो नामस्मरणामध्ये त्याच्या स्पंद शरीराच्या स्पंदनामध्ये रामनाम ऐकायला मिळतं.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे ह्या दोन गोष्टी जर पाहिल्या तर काय आहे आणि काय नाही कळू शकतं, नाही का?
खूप छान, खूप सुंदर, एकदम सोप्या भाषेत सांगताय, त्यामुळे पटकन अंतःकरणापर्यंत.
म्हणजे अगदी <laughs> नाही, अगदी विठ्ठलाने सुद्धा नामदेवाला सांगितलं की अरे ते जा तू त्या चोखा मेळाचं तिथे भिंत पडली आणि तिथे तो गेलेला आहे, त्याची समाधी माझ्यासमोर बांधायची आहे.
हो, हो.
तर म्हणाला नामदेव म्हणाला मी जातो पण मी ते हुडकून कसं काढायचं?
बरोबर आहे.
काही नाही म्हणे, ज्या अस्थितून विठ्ठल विठ्ठल नाम येईल ना, त्या अस्थी ज्या आहेत त्या माझ्या अं, चोखा मेळाच्याच आहेत, ते आण आणि माझ्या इथे समोर समाधी बांध. काय विचार आहेत, विचार म्हणजे याच्याबरोबर तो ती व्यक्ती जरी देहाने नसली तरी ती अंतःकरणामध्ये त्याचं नामस्मरण अखंड चालू आहे, हे त्याच्यातून सांगितलंय.
खरंच, खरंच. बरोबर, बरोबर.
म्हणजे हे विठ्ठलाचे नामदेवाचे संवाद आहेत ते खूप उद्बोधक आहेत.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर. श्री Gurudev दत्त.
चला, छान आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा अखंड आहे. बोला बोला, अजून कोण बोलतंय? वेळ संपत आली आहे.
काका नमस्कार.
नमस्कार. हा, काय म्हणता बोला, कसे आहात?
खूप छान झालं, खूप मस्त आहे आणि थोडस आकलन व्हायला लागलं.
हा हा, चला, हे चांगलं आहे, महत्वाचं आकलन होतंय, हे आपल्याला आकलन होतंय, हे महत्वाचं आहे खूप.
हं.
<laughs> चांगली गोष्ट आहे.
<laughs> म्हणजे एवढं कळलं की जे दिसत नाही ते आहे, जे आहे ते नाही आहे.
हा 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 हा, महत्वाचं कळालं अगदी.
बस एवढं कळलं.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण विचलित व्हायचं नाही संसारात. कोणी काहीतरी बोललं ना तर त्याला अस्तित्व नाही म्हणायचं, काय, आणि ज्याचं अस्तित्व आहे त्याचं स्मरण करायचं, विषय सगळे संपले, बस.
बरोबर. हं.
आशीर्वाद.
म्हणजे हा देह दिसतो हा नाही आहे आणि जो दिसत नाही आत्मा तो आहे. बस संपलं एवढं.
हा, बस संपलं का, बस बस संपलं. हा, खूप महत्वाचं कळलं.
बस एवढं कळलं मला.
आशीर्वाद. भेटूया आपण. चला, अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.
जय.